या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, या मंगल प्रसंगी तुझला स्मरू. गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु.
दुःख पापे जिथे ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिथे ऐसा हा जीवन पसारा, शुद्ध देहाच्या क्षमतेची धारा, प्रज्ञा करुणेच्या ममतेची धारा, विश्वशांतीच्या समतेची धारा, शोध सत्याचा सत्याचा घेऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
Bol India News, एक बोल सत्याचा, Network Of India, Malegaon वृत्तसेवा प्रसिद्ध करिता सविस्तर माहितीसाठी. मालेगावात त्रिरत्न बौद्ध महासंघ, मालेगाव आयोजित भव्य दिव्य धम्मशिबिर यशस्वीपणे संपन्न. आज मालेगाव येथे त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या वतीने आयोजित धम्मशिबिर अत्यंत उत्साहात आणि धम्ममय वातावरणात संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून करण्यात आली. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून धम्मशिबिर स्थळापर्यंत धम्मरॅली काढण्यात आली. धम्मस्थळी आगमन झाल्यावर धम्म सहाय्यकांकडून पुष्पवर्षाव करून रॅलीचे स्वागत करण्यात आले. यानंतर आदर्शांना वंदन करून महिला टीमकडून वंदना सादर करण्यात आली. धम्ममित्र आकाश उशिरे व परिवार यांनी खीरदान करून कार्यक्रमाची गोड सुरुवात केली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. नवदीक्षित धम्ममित्र व त्यांच्या परिवारांनी मान्यवरांचे स्वागत केले. या प्रसंगी धम्मचारिणी आचलज्योती व धम्मचारी बोधिसूर्य हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर धम्मचारी स्मृतिदीप यांनी शिबिराचे नेतृत्व केले. धम्मचारी स्मृतिदीप यांनी शिबिर प्रभावीपणे पार पाडले. त्यांनी सहभागी शिबिरार्थींना गटांमध्ये विभागून 10 परिमिता समजावून सांगितल्या आणि 3 विषयांवर चर्चासत्रे आयोजित केली. शिबिरार्थींनी उत्साहपूर्वक सहभाग घेतला आणि संपूर्ण वातावरण धम्ममय बनले. या शिबिराचा विषय होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची धम्मक्रांती. शिबिराचे नेतृत्व धम्मचारी स्मृतिदीप प्रवचनकार यांनी केले आहे. स्टार शिबिराचे सूत्रसंचालन धम्ममित्र आकाश नाना उशिरे यांनी केले. कार्यक्रमाची प्रस्तावना धम्ममित्र विशाल गायकवाड यांनी केली. धम्मचारींचा परिचय धम्ममित्र आकाश शिवाजी उशिरे यांनी करून दिला. नवदीक्षित धम्ममित्र राहुल शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आभार प्रदर्शन धम्ममित्र आशाताई यशोद यांनी केले. कार्यक्रमाची धुरा धम्ममित्र हंसराज भालेराव व धम्मसहाय्यक विकास निकम यांनी आपल्या खांद्यावर घेत शिबिर यशस्वी केले.
शिबिर यशस्वी करण्यासाठी धम्ममित्र राकेश आहिरे, सागर निकम, गौरव थोरात, प्रमोद पवार, नितीन केदारे, छायाताई पटाईत, कश्यप भालेराव, स्वाती भालेराव तसेच धम्मसहाय्यक नंदू डावरे यांनी विशेष परिश्रम घेतले. धम्ममित्र विनोदकुमार म्हसदे यांनी सभागृह उपलब्ध करून दिले, त्यांचे विशेष आभार मानण्यात आले. तसेच काल सौरभ सुखदेव वाघ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वाघ परिवाराकडून शिबिरार्थींना भोजनदान देण्यात आले. या शिबिराच्या यशामध्ये सर्वांनी आपापल्या परीने योगदान दिले. काहींनी वेळेचे दान, काहींनी बौद्धिक दान, तर काहींनी आर्थिक दान देऊन सहकार्य केले. सर्व ज्ञात अज्ञात व्यक्तींनी प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षरित्या सहकार्य करून हे शिबिर यशस्वी केले. सर्वांचे मनःपूर्वक मंगलाभार आयोजकांनी मानले.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे, गौतम बुद्धाचा.
बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही बुद्ध है. हर जगह हर समय वो सिद्ध है, वो सिद्ध.
आणि पडावी सर्वांच्या कानी हो, गेली सांगून बुद्धाची वाणी, गेली सांगून.
धम्मक्रांती निवासी धम्म शिबिर, तर या ठिकाणी हे पॉम्पलेट आपल्याला देण्यात येणार आहे. तर मी धम्ममित्रांनाही विनंती करेल की त्यांनी हे पॉम्पलेट सर्वांपर्यंत पोहोचवायचे आहे. तसेच पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी या कार्यक्रमासाठी जे भोजनदान दिले आहे, काल कथित सौरभ सुखदेव वाघ यांच्या स्मरणार्थ जे भोजनदान दिले आहे, तर 2 मिनिटं आपण त्यांच्या स्मरणार्थ जागेवर उभे राहून त्यांना तलवारीच्या धारेप्रमाणे आचरण करणारे 5च अनुयायी जरी मिळाले तरी पुष्कळ. बाबासाहेबांचं मत असं होतं की बुद्ध धम्माची दीक्षा घेतल्यानंतर आपल्या जबाबदाऱ्या संपत नाही, तर आपल्याला बुद्ध धम्माच्या विचाराने देखील आचरण करणे खूप महत्त्वाचे आहे. तसेच मी पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. पुढील कार्यक्रम हा मनोगत व्यक्त करण्याचा आहे आणि आता झालेले नवदीक्षित धम्ममित्र जे आहेत त्या धम्ममित्रांपैकी सर्वांचे मनोगत व्यक्त करण्यासाठी मी त्यांच्यातून धम्ममित्र राहुलजी शिंदे यांना आमंत्रित करतो की त्यांनी इथे येऊन सर्वांतर्फे आपलं मनोगत व्यक्त करावे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. काही सूचना करणार आहेत, मी त्यांना.
तर सगळ्यांना एक विनंती आहे की त्रिरत्न
आपल्याला जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत यांचा सत्कार होणे देखील अतिशय महत्त्वाचे आहे. तर या ठिकाणी मी आपल्या मान्यवरांचे सत्कार करण्यासाठी नवदीक्षित जे धम्ममित्र आहेत त्या धम्ममित्रांच्या उपस्थित या ठिकाणी जेवढे उपस्थित परिवार असतील व त्यांना या ठिकाणी मी.